नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव. आपल्याकडे दोन बाजार समित्यांचे सोयाबीनचे आजचे बाजारभाव आलेले आहेत. चला तर बघूया आपण कुठे काय दर गेलेला आहेत. पहिली बाजार समिती आहे औसा, आवक आहे 15 क्विंटल, कमाल दर आहे 4101 रुपये, किमान दर आहे 4061, सरासरी दर आहे 4081. दुसरी बाजार समिती आहे चाकूर, आवक आहे 5 क्विंटल, कमाल दर आहे 4401 रुपये, किमान दर आहे 4151, सरासरी दर आहे 4276. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलचे बेल आयकॉन दाबून ठेवून द्या.